नमस्कार मित्रांनो, निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर सर्व निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आता हयातीचा दाखला म्हणजेच डिजिटल लाईफ सर्टिफिकेट जे काही सर्टिफिकेट आहे ते देणं कंपल्सरी झालेलं आहे. अन्यथा तुमची जी काही पेन्शन असेल किंवा पगार असेल निराधारचा तो बंद होऊ शकते. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी हयातीचा दाखला कशा पद्धतीने काढायचा याबद्दलची माहिती पाहणार आहोत. परंतु यामध्ये दाखला काढत असताना बऱ्याच जणांना एक प्रॉब्लेम येत आहे, ते म्हणजे बेनिफिशियरी is not register अशा पद्धतीचा एक प्रॉब्लेम जे आहे ते बऱ्याच जणांना येत आहे के वाय सी करताना. तर हा प्रॉब्लेम कशामुळे येत आहे आणि यावरती सोल्युशन काय याबद्दलची सुद्धा माहिती सांगणार आहे आणि के वाय सी झाल्यानंतर सर्टिफिकेट कशा पद्धतीने डाउनलोड केलं जातं याबद्दलची सुद्धा माहिती सांगणार आहे. तर सर्व जी काही योजना असेल, कोणत्याही योजना असेल तर सर्व जी काही योजनांची के वाय सीची प्रोसेस सेमच असणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, माहिती महत्त्वाची वाटल्यास शेअर करा. मित्रांनो, निराधार योजनेअंतर्गत कोणकोणत्या योजना येतात हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि म्हणजे हे राज्य पुरस्कृत आहे आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या केंद्र पुरस्कृत योजना आहेत. तर केंद्र शासनाने केंद्र पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना हयात दाखल्याबाबत बी एस ए म्हणजेच बेनिफिशियरी सत्यापन ॲप जे आहे ते डेव्हलप केलेलं आहे आणि या ॲपच्या माध्यमातून केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना जे काही के वाय सी आहे ते करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे, आवाहन करण्यात आलेलं आहे.
आणि राज्य
पुरस्कृत योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना सुद्धा याच ॲपच्या माध्यमातून जे काही ई के वाय सी आहे ते करायचे आहे. त्या संदर्भात हे एक नोटीस या ठिकाणी आलेली आहे. आता तुम्ही सुद्धा या योजनेचे लाभार्थी असाल, तुम्हाला कशा पद्धतीने ई के वाय सी प्रोसेस करायची आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बेनिफिशियरी सत्यापन ॲप हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. सुरुवातीला अशा पद्धतीचा इंटरफेस आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर एक दुसरा ॲप म्हणजे आधार फेस I D हा हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. दोन ॲप इन्स्टॉल केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. बेनिफिशियरी सत्यापन ॲपला ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर डॅशबोर्ड दिसणार आहे. यामध्ये आता याला ओपन होऊ द्यायचं आहे. ओपन झाल्याच्यानंतर जे काही लँग्वेज आहे लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आणि डनवरती क्लिक करायचं आहे. मी इथे इंग्लिश सिलेक्ट केली. त्यानंतर प्रोसीड टू डिव्हाइस रजिस्ट्रेशन, पहिली स्टेप आपली प्रोसीड टू डिव्हाइस रजिस्ट्रेशन आहे. ज्याप्रमाणे जीवन प्रमाणचं आपण रजिस्ट्रेशन केलं होतं करत असतो त्याच पद्धतीने इथे डिव्हाइस रजिस्ट्रेशन करताना स्वतःची माहिती तुम्ही टाकू शकता. आपली आधार नंबर आणि मोबाईल नंबर मॅन्डेटरी आहे. त्यानंतर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. O T P O T P टाकून इथे तुम्हाला स्वतःचा आधी ओ टी पी टाकून सबमिट करायचं आहे आणि सबमिट केल्यानंतर स्वतःचं जे आहे तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे. डिव्हाइस रजिस्ट्रेशन करताना स्वतःचं नाव इथे नेम विचारण्यात आलेलं आहे. एंटर your name, तुमचं नाव टाकून चेकबॉक्सवरती टिक करायचं आणि स्कॅनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार तुमचं जे काही ऑथेंटिकेशन आहे करून घ्यायचं आहे. स्कॅनवरती क्लिक केल्यानंतर वन टू स्कॅन फेस असं विचारेल, येस करायचं आहे. येस केल्यानंतर इथे ऑटोमॅटिक अशा पद्धतीने थोडं प्रोसेसिंग होईल.
आणि प्रोसेसिंग झाल्यानंतर कॅमेरा ओपन होईल. सेल्फी कॅमेऱ्यामध्ये तुमचा जे काही फोटो आहे ते व्यवस्थित डोळे उघडझाप करून काढून घ्यायचा आहे, बाजूला ग्रीन झालं पाहिजे आणि त्यानंतर सक्सेसफुल असं नाव कॅप्चर झाल्यानंतर आलं पाहिजे. अशा पद्धतीने तुमचं डिव्हाइस रजिस्ट्रेशन आहे ते होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला आता इथे स्कीम सिलेक्ट करायची आहे. स्कीम सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला इथे इथे पाहू शकता सेंट्रल गव्हर्नमेंट नावाचा एक ऑप्शन आलेला आहे. सध्या एकच ऑप्शन अवेलेबल आहे, वर यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक स्कीम दाखवेल, नॅशनल सोशल असिस्टंट. या अंतर्गत कोणकोणत्या स्कीम येतात, Indira Gandhi national old pension, Indira Gandhi national widow आणि इंदिरा गांधी नॅशनल डिसेबिलिटी. या स्कीममध्ये तुम्ही येत असाल तरच सध्या तुम्ही फक्त या ठिकाणाहून तुमची ई के वाय सी करू शकता. जर तुम्ही संजय गांधीमध्ये असाल किंवा दुसऱ्या योजनेमध्ये जर असाल राज्य पुरस्कृत, तर तुमची के वाय सी होणार नाही सध्या तरी. आता ही तुम्ही कोणत्या स्कीममध्ये हे माहिती नसेल तर अशा पद्धतीने खाली व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये जे आहे ते तुमचा स्टेटस चेक करून तुम्ही तुमची कोणत्या योजनेचे लाभार्थी आहे हे जाणून घेऊ शकता. आता यावरती क्लिक केल्यानंतर बघा नॅशनल सोशल असिस्टंट यावरती जर तुम्ही क्लिक कराल, यावरती क्लिक केल्यानंतर बेनिफिशियरी व्हॅल व्हेरिफिकेशन, सर्व कोणत्याही योजनेचा लाभ घ्या तुम्ही, ई के वाय सीची प्रोसेस सेम असणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बेनिफिशियरी ऑथेंटिकेशनवर क्लिक केल्यानंतर जो काही लाभार्थी आहे त्याचा आधार नंबर, मोबाईल नंबर टाकायचा आणि टर्म्स ॲक्सेप्ट करून सबमिटवरती क्लिक करायचं, O T P O T P टाकून इथे सबमिट करायचं आहे. जसं तुम्ही इथे सबमिट करसाल तर अशा पद्धतीचा एरर या ठिकाणी बऱ्याच जणांना येत आहे, beneficiary not register with this scheme. तर हा एरर कशामुळे येत आहे, तर आपण ज्या बेनिफिशियरीचा इथे आधार नंबर टाकला तो संजय गांधी योजनेचा लाभार्थी आहे आणि आपण जी स्कीम निवडलेली आहे ती आहे इथे वृद्ध पेन्शन योजना. आणि ज्यांच्या केसमध्ये सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा येत असेल बेनिफिशियरी व्हॅलिडेट, म्हणजे समजून जायचं स्कीमसुद्धा तुम्ही बरोबर निवडली आणि लाभार्थीसुद्धा त्याच योजनेचा आहे म्हणून हे असं आलेलं आहे. असं जर असेल तर त्यानंतर पुढे स्कॅनवरती क्लिक करून तुम्ही बायोमेट्रिकने किंवा चेहऱ्याने जे आहे ऑथेंटिकेशन करून ई के वाय सी सक्सेसफुल करून घेऊ शकता. त्यानंतर एक नंबर मिळेल, तो नंबर इथे व्ह्यू बेनिफिशियरी सर्टिफिकेटवरती टाकून सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो सध्या ही जी काही ॲप आहे या ॲपवरती जे काही केंद्र पुरस्कृत योजना आहेत, जे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, वृद्ध पेन्शन योजना असेल किंवा वृद्धापकाळ असेल किंवा मग दिव्यांग इंदिरा गांधी असेल, म्हणजे इंदिरा गांधीच्या नावाने जी काही योजना आहेत ते या ठिकाणी ज्या या योजनेचे जे कोणी लाभार्थी असेल ते सध्या या ठिकाणी या ॲपच्या माध्यमातून आपलं जे काही ई के वाय सी आहे ते करू शकतात. संजय गांधीची स्कीम आता अजूनही याच्यासोबत जोडण्यात आलेली नाही आहे. जेव्हा ही स्कीम यासोबत जोडण्यात येईल तेव्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओसुद्धा येईल आणि आपल्या ग्रुपवरती अपडेटसुद्धा देण्यात येईल. त्यामुळे सध्या केंद्र पुरस्कृत जे काही योजना आहेत त्या योजनेचे जे कोणी लाभार्थी असतील ते आपली के वाय सी करून घेऊ शकतात. आणि ज्यांना जे आहे ते रजि बेनिफिशियरी not register हा प्रॉब्लेम येत असेल त्यांना कोणत्या कारणामुळे हा प्रॉब्लेम येत आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जशी स्कीम अटॅच होईल त्यानंतर तुम्ही तुमचा स्वतःचा आधार नंबर टाकून पाहायचा आणि मग बघा तुमचं व्हॅलिडेट होते की नाही, आणि त्यानंतर तुम्ही तुमची के वाय सी करू शकता. प्रोसेस सेम असणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.